नमस्कार, VG Vlogs या आपल्या चॅनलमध्ये मी Vilas Gavraskar आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, रंगोनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा, हे वाक्य वारंवार आठवतं. याचं कारण असं आहे की रंग माझा वेगळा असं म्हणणारी मंडळी बहुतेक वेळेला ही आत्मकेंद्रित असतात का, किंवा थोडी गूढ अनाकलनीय अशी असतात का, किंवा त्यांना समजणं, त्यांना समजून घेणं हे थोडं कठीण होतं का? कवी महाशयांनी कुठल्या अर्थाने लिहिलेलं आहे हा भाग वेगळा आहे, पण दैनंदिन जीवनामध्ये सर्वसामान्य माणसांच्या बाबतीमध्ये असं बऱ्याचदा घडतं. रंगोनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, हा जो वेगळा रंग आहे तो वेगळा रंग बऱ्याचदा अशा काही वेळेला दिसून येतो जेव्हा मंडळी आत्महत्या करतात किंवा स्वतःचं जीवन संपवतात, इतरांचं काहीतरी गोष्ट करतात, कुठलं तरी टोकाचं पाऊल उचलतात. त्यावेळेला असं लक्षात येतं की इतकी शांत, इतकी संयमी, इतकं समंजस किंवा इतकी हुशार, पदवीधर वाटणारी व्यक्ती ही इतकं टोकाचं पाऊल कसं काय उचलू शकते? हे असं कसं काय बरं घडू शकतं? शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणं हे आपण समजू शकतो. महाराष्ट्राने आजवर अनेक आत्महत्या बघितलेल्या आहेत, अजूनही बघतायत. कारण शेतीचे जे प्रश्न आहेत तर ते शेतीप्रधान देश आहे आपला असं आपण पुस्तकांमध्ये वाचलेले लहानपणी, पण शेतीप्रधान नेमका कुठला भाग म्हणायचा आणि कशाला म्हणायचं हा फार वेगळा भाग आहे. म्हणजे ज्या पद्धतीने, ज्या अर्थाने गेल्या काही वर्षांमध्ये शेतकरी आत्महत्या करत होते त्या अर्थी शेतीप्रधान देश आहे की कुठला देश आहे म्हणणं थोडंसं कठीण आहे. तर ते बघण्याची आपल्याला सवय झाली होती. पण काही प्रतिष्ठित अति शिकलेली व्यक्ती ज्यावेळेला असं टोकाचा निर्णय घेते ना, त्यावेळेला खरंच समाजामध्ये असं वाटतं की हे नेमकं काय चाललं आहे, हे का असं होतं, यामागची पाळंमुळं काय आहे, त्याची मग कारणं काय आहेत. मला आठवतं आहे अगदीच 2-3 वर्षांपूर्वी आमटे परिवारामधल्या शीतल आमटे यांनीसुद्धा आत्महत्या केली होती. अत्यंत हुशार, धडाडीच्या, एक उत्तम नेतृत्व अंगी असलेल्या आमटे यासुद्धा एक इंडिपेंडंट प्रोजेक्ट करत होत्या त्यांच्या यजमानांबरोबर. आणि एकूणच आमटे परिवार हा संपूर्ण जगाला माहिती आहे. सगळ्या जगाचं लक्ष हेमलकसाला लागलेलं आहे, सगळ्या जगाचं लक्ष नागपूर आणि त्या सगळ्या प्रकल्पामध्ये लागलेलं आहे. मॅगसेसे अवॉर्ड त्यांना मिळालेले आहे, अनेक मानाचे पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. आणि अशा परिवारामध्ये एखादी व्यक्ती इतकं टोकाचं पाऊल उचलते. तशाच पद्धतीचं डॉक्टर शिरीष वाळसांगकर यांच्या बाबतीत पण म्हणता येईल. अर्थात आमटे परिवारा इतकं ग्लॅमर किंवा इतकं नाव त्यांच्या आडनावापुढे जरी नसलं तरीसुद्धा एक डॉक्टर म्हणून त्यांनी समाजाचं खूप मोठं काम केलेलं आहे. समाजात त्यांचं योगदान नक्कीच आहे. अनेक वर्ष प्रॅक्टिस करून, मेहनत करून, कष्टाने जनतेचा विश्वास संपादन करून त्यांनी एक मोठं हॉस्पिटल उभारलं आणि शेवटी गेल्या काही आठवड्यांमध्ये आपल्याला हे चित्र बघायला मिळालं की त्यांनी आत्महत्या केली. खरं तर माणूस म्हटल्यानंतर ना तो शिकलेला, कमी शिकलेला किंवा अशा गोष्टींचं कॅटेगरी करणं हे थोडं मला योग्य वाटत नाही. कारण कुठलाही मानसशास्त्र न शिकलेल्या बहिणाबाई इतकं छान जीवनाचं अध्यात्म सांगू शकतात, इतकं छानपैकी त्यांचं काव्य बहरून येतं, नातं काय असू शकतं, मानवी मन काय असू शकतं हे बहिणाबाई जर उत्तम सांगू शकतात तर त्याचा अर्थ सरळ आहे की प्रतिभा आहे आणि जगायला पदव्यांची नाही तर वेगळ्याच क्वालिटीची गरज आहे, वेगळ्याच काही कौशल्यांची गरज आहे. बऱ्याचदा असं होतं ना, मरणाने सुटलो मी, जगण्याने छळले होते, असंही कवी मनाला वाटतं. किंवा मग एकूणच जी निराशा पदरामध्ये येते ते निराशा नेमकी कशामुळे येते? अतिमहत्वाकांक्षा, आपल्या आयुष्याकडनं खूप जास्त अपेक्षा, अवास्तव अपेक्षा, किंवा स्वतःचं आकलन न होणं, स्वतःला आपण ओपन आउट न करणं, स्वतःला मोकळेपणा न देणं, किंवा जे वलय आपल्या नावापुढे आहे, जे ग्लॅमर आपल्या नावापुढे आहे, त्यामुळे आपण जर मनाची घालमेल उघड केली तर कदाचित आपल्या नावावरती काहीतरी आघात होईल किंवा आपलं नाव खराब होईल, या भावनेने सुद्धा बहुतेक प्रतिष्ठित मंडळी हे बोलणं टाळतात, संवाद करत नाहीत, मुक्त संवाद होऊ शकत नाही. याचं कारण कदाचित हे असू शकतं, कदाचित म्हणजे अनेक कारणांपैकी हे कारण नक्की असू शकतं. कारण त्यांची अवस्था ही खरंच अशी होते ना की अवघड जागी दुखणं आणि सुनबाई डॉक्टर, अशा वेळेला काय अवस्था होत असेल ना की तुम्ही एका विशिष्ट उंचीला आहात, यश तुमच्या अवतीभोवती आहे, इतर लोकांच्या तुमच्याकडनं अपेक्षा आहेत आणि जर तुम्ही स्वतःचं दुःख सांगत बसलात, स्वतःचं रडगाणं सांगत बसलात तर कदाचित तो चुकीचा एक पायंडा समाजात होईल किंवा एक चुकीचा मेसेज लोकांपर्यंत जाईल असं एक वाटतं. यावरून मला एक छोटीशी गोष्ट आठवली. एकदा एका गावामध्ये एका मनसोपचार तज्ज्ञांकडे एक व्यक्ती जाते आणि ती सांगते की मला खूप अस्वस्थ होत आहे डॉक्टर, प्रचंड अस्वस्थ होते, मनाची घालमेल होते, कारण काय मला कळत नाही. हाती पैसा आहे, सुखसोयी आहेत, असंही नाही आहे की पैशाची वाणवाण आहे किंवा मला कर्ज डोक्यावर झालेलं आहे किंवा असं पण काही नाही आहे, पण मन लागत नाही आहे. एक MBBSमध्ये असं म्हणतात ना डॉक्टर की 4.5 वर्ष शिकल्यानंतर पुढे 2-2.5 वर्ष PGचा अभ्यास केल्यानंतरसुद्धा कसं तरी होतं आहे, या रोगाचं अजून निदानच काही कळत नाही, म्हणजे त्या रोगाला काय म्हणतात हेच कळत नाही. तसंच त्या बाबतीमध्ये त्याला वाटत असतं की मला अस्वस्थ होतं आहे, काहीतरी हुरहुर वाटते, काहीतरी कुठेतरी रिकामं आहे, काहीतरी कुठेतरी अपूर्ण आहे, अधुरं आहे असं वाटायला लागलं आहे आणि कळत नाही ते.
डॉक्टर म्हणतात, अहो साधी गोष्ट आहे, माणसाचं मन आहे, असं होणार, काही त्याच्यामध्ये नाही. तुम्ही एखादं छान पुस्तक वाचा किंवा एखादं संगीत ऐका, दिदींचं एखादं गाणं ऐका, एखादा राग ऐका, सकाळी सकाळी भजन ऐका, ध्यान लावून बसा. ते म्हणतात, हे तर मी करतो बऱ्यापैकी, माझं हे चाललेलं असतं. सकाळी डोळे मिटून मी शांतपणे बसतो, 2 मिनटं एक आराधना करतो, पण तरीसुद्धा माझ्या प्रश्नांची उत्तरं मला मिळत नाहीत, माझ्या मनात जे घालमेल चाललेली आहे ते उत्तर मिळत नाही. मग ते म्हणतात की तुम्ही एखादं उत्तम असं एक छान विनोदी नाटक बघा. कारण बऱ्याचदा काय होतं की विनोद हा एक उत्तम टॉनिक असल्यासारखं काम करतो. तेच तेच रडगाणं किंवा तेच तेच गंभीर कौटुंबिक वाद वगैरे असं काही बघू नका तुम्ही, त्यापेक्षा एक छानसं नाटक, एकपत्री कार्यक्रम गावात आलेला आहे तो तुम्ही करा. तो माणूस म्हणतो की तो कार्यक्रम करणारा व्यक्ती मीच आहे, मीच तो कार्यक्रम करतो आणि लोकांना हसवतो, तो विनोदी कलाकार आहे मी. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की आपल्या मनाची घालमेल ही बऱ्याचदा आपण व्यक्त करू शकत नाही किंवा त्याच्यामध्ये खूप काही गोष्टींचे अडथळे येऊ शकतात. तर हे जे काहूर आहे मनाचं, तर ते खूप ठिकाणी होऊ शकतं. म्हणजे तुम्ही शिकलेले असा नसा, तुम्ही कुठल्या क्षेत्रामध्ये आहात हेही मॅटर करत नाही, पण मनाची अस्वस्थता, तिला वाट मोकळी करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ती वाट मोकळी करून दिली जात नाही, मुक्त संवाद घडत नाही आणि त्यामुळे हे खूप ब्लॉकेजेस तयार होतात असं मला वाटतं. म्हणजे जसं आपण कारणही मगाशी सांगितले की बऱ्याचदा एक प्रेशर पण असतं, समाजाकडनं पण प्रेशर असतं. आपल्या समाजालासुद्धा थोडंसं मॅच्युअर करण्याची गरज आहे. आपण अजून खूप अल्लड अवस्थेमध्ये आहोत, नादान म्हणता येईल कदाचित. स्टॅम्पिंग करतो आपण, जजमेंटल होतो आणि त्यामुळे एखाद्या व्यक्तीबद्दलची रूपरेषा आपण वरून वरून बघून ठरवतो, स्टॅम्प मारून मोकळा होतो. वा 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 वा, पैसा भरपूर आहे यांच्याकडे, यांना काही कमी नाही आहे, सगळं छान आहे यांचं, किती उत्तम आहे बघा, चांगलं पॅकेज आहे, चांगली गाडी आहे, चांगलं फ्लॅट आहे, पुण्यात एक फ्लॅट आहे, सगळं छान छान आहे. शिक्का मारला, सुखी आहात तुम्ही, मोकळे झालं. पण तसं नाही आहे, आपण तो ॲक्सेस देत नाही. आतल्या गोष्टी काय आहेत या कदाचित वेगळ्या असू शकतात. बाहेरचा देखावा किंवा बाहेरचं जग हे खूप वेगळं आहे आणि आतल्या अंतरंगामध्ये ज्यावेळेस काही गोष्टी घडतात ना, त्या गोष्टी वेगळ्या असू शकतात. त्यामुळे तो ॲक्सेस आपण दिला पाहिजे. बहुतेक पालकांशी पण बोलताना नेहमीच पालक म्हणतात ना की अहो याला चांगलं करिअर कुठलं ते दाखवा. चांगलं करिअर म्हणजे काय, तर उत्तम पैसा मिळेल, आम्हाला जे करायला मिळालं नाही ते सगळं त्याला करायला मिळालं पाहिजे. त्या करिअरमध्ये भरपूर पैसा असेल असं काहीतरी त्याला करिअर सांगा. तो कॅलिफोर्नियात गेला पाहिजे, तो सिलिकॉन व्हॅलीमध्ये गेला पाहिजे, आम्ही त्याला व्हिडिओ कॉलवरती बघू, आपलं पोरगं आपल्यापासून लांब गेलं आहे, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, 70-80 लाखाचं कर्ज आम्ही काढू, तिथल्या विद्यापीठांमध्ये तो संडास साफ करू दे, बाथरूम साफ करू दे, पण मला इथे पेन्शनर मंडळींमध्ये मला सांगायला तरी होईल की माझा मुलगा फॉरेनमध्ये आहे आणि तो काहीतरी करतोय. अहो पण मनाचं काय?
तो मनाने सक्षम होऊ देत, तो मनाने कणखर होऊ देत, असं कुणीच म्हणत नाही, कारण ह्या गोष्टी गृहीत धरल्या जातात. हे काय सांगायचं आहे, मनाने कणखर होणं यात काय, करिअर महत्त्वाचं आहे. मार्क मिळाले नाहीत किंवा जर करिअरमध्ये जर त्याचा बोऱ्या वाजला तर पुढचं सगळं गाडं बिघडणार आहे. अहो, पण त्याचं फाउंडेशन हेच मुळात मनावरती आधारलेलं आहे. ते स्ट्रॉंग करण्यासाठी, त्याला धीर देण्यासाठी, ते बळकट करण्यासाठी आपण कधीच कोणाचा प्रयत्न करत नाही किंवा ते ऐकिवात पण नाही की याला मनाने स्ट्रॉंग करायचं आहे, याला खंबीर बनवायचं आहे, हा स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे. मग कदाचित त्याचं क्षेत्र कुठलंही असू देत, पण तो स्वतःच्या पायावर उभा राहिला, स्वतःचे निर्णय तो स्वतः घ्यायला लागला, त्याच्यामध्ये नेतृत्व कौशल्य जर असेल तर त्याचा विकास तो स्वतःहून करायला लागेल. पण दुर्दैवाने असं होत नाही. आता डॉक्टर वळसंगकरांच्या बाबतीमध्ये फॅमिली मॅनेज्ड बिझनेसमध्ये जे जे प्रॉब्लेम्स होतात ते सगळे त्या हॉस्पिटलमध्ये झालेले आहेत असं वरकरणी दिसतं आहे. म्हणजे ज्या महिलेला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं तिच्याकडनं फॅमिली वादाची जी हिस्ट्री आहे तीच सतत डोळ्यासमोर येते की त्यांचं डॉक्टर वळसंगकरांचा मुलगा, तर वळसंगकरांची सून यांना डॉक्टर वळसंगकर, शिरीष वळसंगकर यांचा हस्तक्षेप मानवत नव्हता किंवा त्या दोन पिढ्यांमध्ये आपण म्हणूया एक गॅप होता, गॅप डेव्हलप झाला होता. आमचे निर्णय आम्ही स्वतः घेणार, तुम्हाला कुठलेच अधिकार नाहीत, तुम्हाला कुठले निर्णय नाहीत, अशा पद्धतीचं काहीतरी घरात चाललेलं आहे. अजून माध्यमांमध्ये पूर्ण बातम्या आलेल्या नाही आहेत, खरं काय ते आपल्याला कळत नाही आहे, त्यामुळे त्या विषयावर भाष्य करणं हे चुकीचं आहे. पण वरकरणी जे वाटतंय ना त्याच्यावरून मला असं वाटतं की फॅमिली मॅनेज्ड बिझनेस कुठलाही असू देत, मग तो हेल्थकेअरमधला असू देत, हॉस्पिटल असू देत किंवा कुठलाही असू देत, तिथे काम करणाऱ्या लोकांना ते वेगळं प्रेशर येतं हे खरं आहे. कारण 2-3 वेगळ्या पिढ्या असतात, स्टाफला नेमकं कळत नाही की आपण बाजू कोणाची घ्यायची. सिनियर डॉक्टर्स आहेत, ते एक वेगळ्या कष्टातून वेगळ्या वातावरणातून पुढे आलेले आहेत, त्यांनी स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. पुढची पिढी आपल्या हुशारीवर, आपल्या कर्तबगारीवर त्यांनी ती जागा मिळवलेली आहे. त्यामुळे याच्यात चूक कोण बरोबर कोण हे ठरवणं खूप कठीण आहे. तिथे काम करणाऱ्या माणसाला मात्र थोडंसं समजून घेणं कठीण होतं की आपण नेमकं काय करायचं, नेमकं आपल्याला कोणाचं ऐकायचं, जनरेशन एक्स जनरेशन वाय मॅनेजमेंटमध्ये जसं सांगितलं आहे तसं. त्यामुळे बहुतेक वेळेला फक्त हेल्थकेअरमध्येच नाही तर फॅमिली मॅनेज बिझनेसमध्ये सुद्धा प्रॉब्लेम असे येतात. पण जसं डॉक्टर वळसंगकरांच्या बाबतीमध्ये म्हटलं की त्यांची समाजाला खूप गरज आहे, त्यांची रुग्णांना खूप गरज आहे, एक समाजाचं मोठं योगदान त्यांच्या कर्तृत्वामुळे होतं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने टोकाचा निर्णय घेणं हे थोडंसं वेगळं वाटतं. वर्तमान क्षणी स्वतःला स्वामी बनणं किंवा वर्तमान क्षणी त्या क्षणी स्वतःचा ताबा स्वतः आपण मिळवणं हे खूप कठीण आहे.
मी असं म्हणणार नाही की त्या व्यक्तीनं पूर्ण गुन्हा केलेला आहे किंवा ती चूक आहे आणि असं होता कामा नये, माणसं असं का करतात, असं अजिबात नाही. कारण एक असं होतं की नंतर फक्त चर्चा होतात, चर्चा होतात, त्यातून आपल्याला खरंच कळत नाही की जी व्यक्ती आहे ती त्याच्याबरोबर कितीतरी बॅगेज, कितीतरी गोष्टी आतमध्ये साठवून गेलेली आहे. नेमकं खरं कारण काय हे जर असताना जर कळलं तर त्याच्यावरती उपाय करता येतो, पण नंतर मात्र ते खूप कठीण होतं. त्या व्यक्तीबरोबरच अर्ध्या गोष्टी निघून जातात. त्यामुळे नंतर फक्त चर्चा होते, संवाद होतो, विसंवाद होतो आणि तर्क होतात फक्त. कदाचित असं झालं तर, कदाचित असं असू शकेल, कदाचित मतभेद असतील, कदाचित पैशांवरून काही वाद असतील, कदाचित आयडेंटिटी क्रायसिस असेल, कदाचित मी मोठा, मला मान मिळाला पाहिजे किंवा तुम्ही मोठे, तुम्हाला तो अधिकार का दिला, अशा पद्धतीचं काहीतरी असू शकेल. ह्या सगळ्या गोष्टी चर्चा होतात. पण मला वाटतं इथून पुढे अशा गोष्टी होऊ नयेत, अशा गोष्टी घडू नयेत म्हणून संवाद हा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. जिथे आयडेंटिटी क्रायसिस होतं की हे सगळं मी केलेलं आहे, मी कमावलेलं आहे आणि तुम्हाला कुठलेच अधिकार नाहीत, हे जनरेशन वायमध्ये सुद्धा बऱ्याचदा असं होतं नवीन पिढीमध्ये की तुमचं अस्तित्व आम्हाला मान्य नाही आहे, हे सगळं मला पाहिजे आणि सगळं मी माझ्या कर्तृत्वावर मिळवलेलं आहे. ह्या गोष्टी घातक आहेत. अहंकार, इगो प्रचंड प्रमाणामध्ये वाढला की त्याचा परिणाम कुठेतरी अशा पद्धतीने होतो आणि त्यातून झालं तर केवळ आणि केवळ नुकसानच होतं. असंही म्हणतात की वळसंकराचा मुलगा आणि सून यांच्यामध्ये सुद्धा मतभेद होते आणि ते मतभेद इतके टोकाला जात होते की कदाचित आता ते सुद्धा वेगळं होण्याच्या मार्गावरतीच आहेत. मग त्यांचंही काही फारसं बरं नव्हतं. हॉस्पिटलमध्ये सुद्धा अधिकारांवरून किंवा आणखीन वेगळ्या गोष्टींवरून मतभेद हे होतेच. त्यामुळे वळसंकरांचा निर्णय हे नवीन पिढीला मान्य नव्हता आणि त्याचा फटका कुठेतरी आतल्या आत डॉक्टरांना वाटत होता. हे जीवन नकोसं त्यांना वाटत होतं. अशा काही गोष्टी घडल्या. खूप अप्रिय झालं हे जे झालं ते खरंच अप्रिय झालं. हे होऊ नये म्हणून नवीन पिढीलासुद्धा मला असं वाटतं की थोडं समजून घेण्याची गरज आहे. आधीच्या पिढीची ऊर्जा किंवा आधीच्या पिढीचा अनुभव आपण म्हणूया, त्यांचा अनुभव किंवा त्यांचं कौशल्य आणि नवीन पिढीची ऊर्जा या दोघांचं एकत्रीकरण होणं हे गरजेचं आहे. म्हणजे मला सगळे अधिकार पाहिजेत, हे सगळं माझं आहे आणि मग जुन्या माणसांना अलगद बाहेर काढायचं किंवा तांदळाच्या खड्यासारखं आपण काढून टाकायचं हे कधीही स्वागतार्ह नाही आहे. मॅनेजमेंट जो प्रकार आहे, व्यवस्थापन जो आपल्याला रामदास स्वामींकडनं मनाचे श्लोक किंवा दासबोधामध्ये मिळालेला आहे ना, त्याच्यामध्ये तुम्हाला मॅनेजमेंट शिकलाच पाहिजे असं काही नाही आहे, पण केवळ संस्कारांमधून किंवा काही श्लोकांमधून सुद्धा आपल्याला ते कळतं किंवा ते आत्मसात करता येऊ शकतं, पण त्यासाठी आध्यात्मिक अंग असणंही तितकंच गरजेचं आहे. म्हणून समजून घेणं हे जास्त महत्त्वाचं आहे. काळजी मला अशी वाटते की येणाऱ्या काळामध्ये असे प्रकार जर घडत गेले तर समाजात नेमकं बुद्धिवादी लोकांकडे सामान्य लोकांनी काय म्हणून बघायचं?
आपण शिकलेलो आहोत किंवा आपण उच्च विद्याविभूषित आहोत हे सर्वसामान्य माणसांना आपल्या वागण्यातून, आपल्या व्यवहारातून पटणं जास्त गरजेचं आहे. तुमच्या क्लिनिकमध्ये ज्या डिग्र्या लावलेल्या असतात त्याच्यावरती लाल एक स्टॅम्प असतो विद्यापीठाचा किंवा तुमचं वेगवेगळे लायसन्सेस असतात, परवाने असतात, ते तुमच्या प्रॅक्टिससाठी ते गरजेचे असतातच. पण त्याचबरोबर जर तुमची मानसिकता बरी नसेल, घरातल्या मोठ्यांना, ज्येष्ठांना तुम्ही जर आदर देत नसाल, ते सगळे अधिकार आपल्याला पाहिजेत आणि वडीलकीचं नातं हे तुम्हाला मान्य नसेल तर त्याचा काही उपयोग नाही आहे. रुग्णसेवा करण्यासाठी मुळात तुमचं इंटेन्शन्ससुद्धा चांगले पाहिजेत, तुमचं मन चांगलं पाहिजे आणि बाकीच्या बऱ्याच गोष्टी आहेत. हे प्रकार पुढे होऊ नयेत असे अनेक डॉक्टर वळसंगकर कदाचित आजही असतील की जे आतमध्ये त्यांची कोंडी होते, त्यांना धड बोलता येत नाही आहे, तर आपण त्यांना तो ॲक्सेस दिला पाहिजे. समाजाने त्यांना बोलतं केलं पाहिजे, सामावून घेतलं पाहिजे. टिंगल करणं, टवाळी करणं किंवा हे डॉक्टर आहेत त्यांना काय गरज आहे असं म्हणण्यापेक्षा त्यांना एक माणूस म्हणून बघितलं पाहिजे. डॉक्टर हा त्यांचा व्यवसाय आहे, ते शिकलेले आहेत, पण त्याचबरोबर त्यांचं मन आहे ना, माणूस आहेत ते, चालते बोलते माणूस आहेत. त्यामुळे त्यांनाही काही भावभावना आहेत, त्यांनाही राग येऊ शकतो, त्यांनाही वाईट वाटू शकतं, त्यांनाही अपमान वाटू शकतो. म्हणजे एकतर्फी हे नक्कीच नाही आहे. त्यामुळे समजून घेण्याची क्रिया जास्तीत जास्त प्रमाणात व्हावी असं एक मला वाटतं. तुमची आमची पण तेवढी जबाबदारी आहे. जजमेंटल होण्यापेक्षा आपण ॲकोमोडेटिव्ह असलं पाहिजे, एकमेकांना सामावून घेतलं पाहिजे. तर कदाचित ही मानसिकता बदलली ना तर लोकं आणखीन जास्त ओपन आउट व्हायला लागतील आणि वर्तमान क्षणात म्हणजे त्या काळामध्ये, त्या क्षणामध्ये, अप्रिय क्षणामध्ये स्वतःला सांभाळण्याचं कसब त्यांच्यामध्ये कदाचित येऊ शकेल. डॉक्टर वळसंगकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली आपण अर्पण करतोय. नमस्कार.